हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी एक वाटी हरभरे घेतलेले आहेत आणि एक वाटी शेंगदाणे आहेत आणि एक सात आठ अक्रोड आहेत. तर बघू शकता एवढेच अक्रोड घ्यायचं आहे. तर एक दहा बारा बदाम आहेत आणि मनुका अर्धी वाटी मनुका आहेत. तर आता याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊया. असं पूर्ण असं एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया दोन तीन वेळा. आणि दोन तीन वेळा स्वच्छ धुतल्याच्या नंतर तर आपल्याला पाण्यामध्ये आता हे चार ते पाच तास भिजत ठेवायचं आहे. तर पाणी असं पूर्ण याच्या वर आलं पाहिजे. आता आपण याला चार ते पाच तास भिजत ठेवूया. पाच तास झालेले आहेत. आता बदाम मस्त एकदम असं छान पूर्णच असं भिजलेले आहेत, बघू शकताय असे टम्म झालेले आहेत पाच तासामध्ये. तर एकदम असे टम्म फुगलेले आहेत. फक्त मी पाच तास ठेवलेले आहे. आणि हे सकाळी घरातल्या प्रत्येकाने चार चार खाल्लं तर अतिउत्तम. तर पूर्ण असे टम्म फुगलेले आहेत बघा. काजू, बदाम आणि अक्रोड पण असे छान असे फुगलेले आहेत. अलगदवरची साल निघत आहे अक्रोडवरची. आणि मनुका तर बघू शकताय मस्त टम्म फुगलेले आहेत, हरभरे आहेत, मस्त छान असे फुगलेले आहेत. आणि आता याला आपण काय करायचं आहे, जर तुम्हाला असं खायचं नसेल तर तुम्ही याचं ज्यूस पण करून पिऊ शकताय. तर याच्यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे. आणि जसं जर तुम्हाला अख्खं असंच खायचं आहे भिजलेले ते पण अतिउत्तम, ते पण तसं खाल्लं तरी चांगलं. तर मी पूर्ण याच्यामध्ये थोडं घेतलेलं आहे आणि दूध घातलेलं आहे, अगदी थोडासा गुळाचा खडा घातलेला आहे. तर आपण गोडपणा यावा म्हणून थोडंसं अगदी गुळाचा खडा घातलेला आहे. तर मस्त आपलं असं ज्यूस झालेलं आहे. आणि वर मी थोडीशी केसर घातलेली आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी अतिउत्तम पौष्टिक असं ज्यूस.
तर आपण आता दुसरी रेसिपी बघूया. तर आता नवीन कढई आहे आणि नवीन कढईमध्ये पहिल्यांदा गोडाचा पदार्थ झालाच पाहिजे. तर त्या कढईमध्ये आता मी मस्त अशी चवदार खीर बनवूया. तर एक चमच तूप घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेले काजू बदाम घेतलेले आहेत. तुपावर छान असे परतून घेतले, ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घेतले. नंतर याच्या शेवया पण छान असं ब्राऊन कलर येईपर्यंत परतलेले आहेत. मीडियम गॅसवर, अगदी मीडियम गॅसवर ठेवायचं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर दूध गरम आहे, दूध गरम करून घेतलेलं आहे हे, तर गरमच घ्यायचं. थंड दूध एकदम घातलं याच्यामध्ये तर फुटण्याची शक्यता असते दूध. तर गरम दूध, उकळलेलं दूध आहे, तर लगेच याला याला उकळी पण आलेली आहे, बघू शकताय. तर याच्यामध्ये अर्धा चमच विलायची पावडर घातलेली आहे. विलायची पावडर घालून पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे साखर. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये साखर घालू शकताय.
तर याच्यामध्ये मी आता दोन चमच मोठे दोन चमच साखर घातलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घालू शकताय. साखर घालून पुन्हा छान एकजीव करायचं. छानशी असा उकळी आली की गॅस एकदम मिडियमच ठेवायचा आहे. एक दोन मिनिट छान असं शिजून घेऊया. बघू शकताय एकदम असं घट्टसर खीर झालेली आहे, एकदम असं दाटसर झालेली आहे आणि मस्त छान असा खिरीला कलर पण आलेला आहे आणि झटपट तयार होणारी आपली खीर, शेवयाची खीर तयार आहे. तर एकदम असं दाटसर आणि छान अशी झालेली आहे खीर, एकदम टेस्टी झटपट तयार होणारी शेवयाची खीर तयार आहे. तर बाहेर मस्त असा पाऊस पडत आहे आणि गरमागरम खीर खाण्याची काही वेगळीच खरंच मजा असते पावसामध्ये. दहा मिनिटांमध्ये खीर तयार होऊ शकते ही.